रोजच्या आहारात आपण दुधाचा वापर करतो आणि आजकाल भरपूर प्रमाणात या दुधामध्ये भेसळीचं प्रमाण आढळतं. याच अनुषंगाने आज आपण बघणार आहोत दुधामधील भेसळ. तर नमस्कार मित्रांनो, मी राहुल श्रीधर घोगरे, अन्न प्रक्रिया तज्ज्ञ. तर आज आपण बघ बघणार आहोत दूध आणि दुग्धजन्य पदार्थामधील भेसळ आणि त्याचे कारणे. तर आपण ह्या भेसळी ज्या होतात दुधामधील, तर याच्यामध्ये कुठल्या प्रकारच्या भेसळी असतात आणि त्या कशा ओळखायच्या ह्या आपण घरगुती पद्धतीने इथे तपासणार आहोत. तर पहिलं भेसळ म्हणजे दुधामध्ये पाण्याची भेसळ. तर त्याच्यासाठी आपल्याला तपासणी करता पॉलिश केलेल्या तिरक्या पृष्ठभागावर पाण्याचा एक थेंब टाकायचा आहे. त्यानंतर शुद्ध दूध जे चांगल्या प्रकारचं दूध असेल ते एकतर हळूवारपणे वाहत एक पांढऱ्या रंगाची पायवाट मागे ठेवते, म्हणजे ते एकदम स्लाइट होत नाही, थोडं थोडं हळू पडतं आणि पांढरा रंग त्याचा गडद राहत राहत राहतो. आणि पाण्याची भेसळ केलेलं जर दूध असेल तर ती एक पण खून न ठेवता लगेच वाहते. तर हे महत्त्वाचं आहे की पाण्याची भेसळ शोधायची असेल तुम्हाला घरीच की दुधामध्ये किती जास्त प्रमाणात पाणी आहे, तर हे या प्रकारचं ही तपासणी तुम्ही घरगुती पद्धतीवर करू शकता. त्याचप्रमाणे दुसरं, दुधामधील डिटर्जंटचे प्रमाण शोधणे. तर या प्रक्रियेसाठी, या तपासणीसाठी आपल्याला काही मटेरियल लागतं. त्यामध्ये समान प्रमाणात आपल्याला एक पाण्याचे पाच ते दहा मिली नमुना घ्यायचा असतो. त्यानंतर सामुग्री प्र घेतलेलं जे दूध आहे नमुना आपण एका ग्लासमध्ये घेतल्यानंतर त्याला हळूवारपणे हलवून घ्यायचं. त्यानंतर दुधात डिटर्जंटची भेसळ असल्यास एक दाट साबणाचा थर तयार होतो आणि या आंदोलनामुळे शुद्ध दूध अतिशय पातळ फेसाचा थर तयार करेल. म्हणजे तुम्हाला याच्यामध्ये जर दुधाचा एक नॉब घेतला तर त्या याच्यामध्ये तुम्हाला दिसणार की एक फेस तयार झालेला, जो जास्त ज्याच्यामध्ये जास्त फेस आहे त्या त्या दुधामध्ये भेसळीचं याच्यामध्ये डिटर्जंटचा वापर जास्त केलेला आहे. आणि ज्याच्यामध्ये फेस एक पातळ लेअर आहे त्याच्यामध्ये तुम्हाला माहिती पडेल की याच्यामध्ये दुधात भेसळीचं प्रमाण हे कमी आहे, म्हणजे नाहीसं आहे, ते शुद्ध दूध आहे. आणि भेसळयुक्त दूध हे दुसरं भेसळयुक्त दूध आहे. नंतर तिसरी तपासणी, दूध आणि दुग्धजन्य पदार्थामधील स्टार्चचे प्रमाण शोधणे. यासाठी तुम्हाला दोन ते तीन मिली नमुना घ्यायचा आहे, तो पाच मिली पाण्यामध्ये उकळवायचा आहे. त्यानंतर दोन ते तीन थेंब आपल्याला त्याच्यामध्ये टिंचर टाकायचं आहे. टिंचर टाकल्यानंतर तुमच्या सॅम्पलला, तुमच्या दुधाला निळ्या रंगाची एक लेअर तयार होईल. निळ्या रंगाच्या लेअर इथे दर्शवते की या दुधामध्ये या स्टार्चचे भेसळ ही निळ्या रंगाची इथे आपल्याला उपस्थिती दर्शवते. आणि हे जे स्टार्च या प्रमाणा दुधामध्ये वापरलं जाते हे दुधामधील घट्टपणा वाढवण्यासाठी स्टार्च त्याच्यामध्ये टाकलं जातं आणि जास्त प्रमाणात स्टार्चचा उपयोग आपल्या सर्वांच्या शरीरासाठी हा हानिकारक ठरतो. त्यासाठी ही तपासणी आपण घरगुती पद्धतीवर करू शकता. चौथी तपासणी, लगदा केलेले बटाटे, रताळे आणि तूप लोण्यामधील इतर स्टार्च शोधणे. यासाठी आपल्याला इथे एका पारदर्शक काचेच्या भांड्यामध्ये अर्धा चमचा लोणी किंवा तूप घ्यायचं. त्यानंतर आयोडीन टिंचरचे दोन ते तीन थेंबे त्याच्यामध्ये टाकायचे. निळ्या रंगाची निर्मिती मॅश केलेले बटाटे, रताळे, इतर स्टार्चची उपस्थिती दर्शवते. तुमच्या सॅम्पलला, तुमच्या जे तुम्ही मटेरियल घेतलं आहे त्याला जर निळा रंग आलेला असेल तर यामध्ये आपल्याला माहिती पडेल की याच्यामध्ये भरपूर प्रमाणात बटाटे, रताळे वापरून आणि इतर स्टार्च वापरला गेलेला आहे आणि ते सॅम्पल, ते पदार्थ आपल्या शरीरासाठी हानिकारक आहे. तर या व्हिडिओमधून आपण बघितलं की दूध आणि दुग्धजन्य पदार्थांमधील भेसळ कशी तपासायची, त्याच्या वेगवेगळ्या तीन ते चार आपण तपासण्या याच्यामध्ये बघितल्या आणि नंतर आपल्याला आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये घेऊन येऊयात ऑइल्स आणि फॅट यामधील भेसळ. तर अशाच वेगवेगळ्या व्हिडिओंसाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.